नमस्कार, स्मार्ट गृहिणीसाठी किचन टिप्स नंबर 1, रव्याचा शिरा चिवट चिकट न होण्यासाठी रवा तुपामध्ये भाजून झाल्यानंतर साखर टाकण्याऐवजी प्रथम दूध घाला आणि दूध आटल्यानंतरच शेवटी साखर घालावी. यामुळे शिरा परफेक्ट बनतो. नंबर 2, मेथीची भाजी बनवताना त्यात शेंगदाणा कूट घालावे किंवा फोडणीत मूग डाळ घातल्यास मेथीची भाजी कडू लागत नाही. नंबर 3, दररोज एक आवळा खाल्ल्याने डोळ्याच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो, तसेच त्वचा रोगावर उत्तम औषध आहे आणि केसाची सर्व समस्या दूर होतात. नंबर 4, पनीरची भाजीची ग्रेव्ही छान चविष्ट होण्यासाठी त्यात 1 चमचा पावभाजी मसाला घालावा. नंबर 5, पनीर तेलामध्ये फ्राय केल्यानंतर रबरासारखे होते, यासाठी ते गरम पाण्यात 10-15 मिनिट बुडवून ठेवा, यामुळे पनीरचा वाससुद्धा जातो. नंबर 6, ज्या महिला आहारात साबूत मेथीचे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. नंबर 7, या दिवसात रिकाम्या पोटी सकाळी गरम पाण्यात 1 टीस्पून तिळाचे तेल घालून पिल्यास सांधेदुखी कमी होते. हे रामबाण उपाय आहे. नंबर 8, भाजलेले हरभरे फुटाणे खाल्ल्याने खोकला सर्दीमध्ये लगेच आराम होतो. नंबर 9, सॅलेड बनवताना भाज्या नरम पडल्यास आधी थंड पाण्यात बुडवून ठेवा, यामुळे सारख्या आकारात कापता येतात, तसेच सॅलेड कितीही वेळ फ्रेश राहते. नंबर 10, खजूर, अंजीर, बदाम, नाचणी, राजगिरा तसेच हंगामी फळे खाल्ल्याने शरीरात पटापट रक्त वाढते. नंबर 11, अंघोळ झाल्यानंतर तुरटीचा तुकडा ओला करून अंडर आर्मला घासल्याने दुर्गंध निघून जाते व डागही निघून जातात. नंबर 12, तिळाचे तेल केसांना लावल्याने केस गळती कमी होऊन केस मजबूत होतात. नंबर 13, हिवाळ्यातील सांधेदुखी कमी करण्यासाठी अळीव, मेथी, खजूर, तूप घालून लाडू बनवावेत. याने शरीरातील हाडेसुद्धा मजबूत होतात व सांधेदुखीवर आराम होते. नंबर 14, वारंवार तोंडामध्ये फोड येत असल्यास कोरफड जेल मधामध्ये मिक्स करून थोडा वेळ लावल्यास फोड नष्ट होतात. नंबर 15, दररोज रात्री लघवी करून अवश्य झोपावे, यामुळे किडनी कधीच खराब होत नाही. नंबर 16, या दिवसात चेहऱ्यावर डाग, पिंपल्स असतील तर बटाटे किसून त्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहरा उजळून डाग, पिंपल्स निघून जातात. तसेच हा उत्तम फेसपॅक आहे, त्यामुळे आठवड्यातून दोनदा तरी चेहऱ्यावर लावावे. नंबर 17, या दिवसात सुद्धा मसाल्याचा रंग आणि चव दीर्घकाळ टिकून राहावे, तसेच जाळी किंवा बुरशी लागू नये यासाठी मसाल्यामध्ये थोडे खडे मीठ टाकून हिंग तळाशी ठेवल्यास मसाल्यांना जाळी बुरशी लागत नाही. नंबर 18, नारळ अगदी स्त्रियासुद्धा चांगल्या रीतीने फोडू शकतात. यासाठी नारळावर ज्या शिरा असतात त्या शिराला गोल आकारात पाणी लावून मधोमध बोट ठेवून नारळ दोन समान भागात बरोबर फुटेल. तसेच नारळ 5 मिनिट फ्रीजमध्ये ठेवल्यास लवकर फुटतो. नंबर 19, किचनचे सिंक बऱ्याच वेळा चिकट होऊन त्यात कुबट वास येऊ लागतो, त्याचा पाईपही ब्लॉक होतो. तेव्हा थोडे मीठ आणि बेकिंग सोडा मिक्स करून सिंकमध्ये पसरून ठेवा आणि त्यावर गरम पाणी ओतावे. यामुळे सिंकमधील साचलेली घाण निघून सिंक पूर्णपणे स्वच्छ होतो. नंबर 20, तोंडामध्ये पाणी भरून आंघोळ केल्यास सर्दी, खोकला, ताप येत नाही. ऑक्सिजनचे प्रमाण 100% शरीरात राहते. नंबर 21, आयब्रो विरळ असतील तर झोपताना एलोवेरा जेल किंवा कॅस्टर ऑइल लावून घ्या. यामुळे आयब्रो चमकदार होऊन जाड होतात. नंबर 22, लोकरीचे कपडे ठेवताना कडुलिंबाची पाने अवश्य ठेवावीत, यामुळे कपडे खराब होत नाही. नंबर 23, चेहऱ्यावर गुलाबाची फुले लावल्यास डाग, पिंपल्स कमी होऊन चेहरा उजळतो. नंबर 24, तंदुरी रोटी नेहमी खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका वाढतो. नंबर 25, कच्चा लसूण खाल्ल्याने लिव्हरवरील आलेली सूज कमी होते. नंबर 26, चेहऱ्यावरील वांग कायमचे निघून जाण्यासाठी पपईचा फेसपॅक सर्वोत्तम उपाय आहे. पिकलेली पपईचा एक तुकडा मॅश करून चेहऱ्यावरती 20 मिनिट लावून ठेवावे. असे आठवड्यातून दोनदा हा उपाय करून चेहऱ्यावरील वांग कायमची घालवावे.
नंबर 27, हातपायाला मुंग्या येत असतील तर शरीरात मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. यामुळे हाडाची कमजोरी, चिडचिडपणा यासारख्या समस्या होतात. यासाठी सफेद तीळ, बदाम, पालक, अंजीर, काजू यासारख्या पदार्थाचा आहारात नक्की समावेश करा. नंबर 28, या दिवसात अशक्तपणा आला असल्यास किंवा पायात ताकद नसल्यास शेंगदाणे, हरभरे भिजत घालून सकाळी नाश्त्यामध्ये उसळ बनवून अवश्य खावेत. नंबर 30, आपल्या शरीरात 3 दोष असतात, वात, कफ व पित्त. आवळ्याच्या रसामुळे या तिन्ही दोषाचे संतुलन योग्य राहते. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील माहिती, टिप्स आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास Meenatai Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.